राज्य सरकारी कर्मचारी शिक्षक यांच्या प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे दुर्लक्ष. राज्यभरातील सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संतप्त. समन्वय समितीच्या वतीने आपल्या भेटीसाठी व चर्चेसाठी सादर केलेली विनंती पत्र. महाराष्ट्रातील जनतेने मोठ्या विश्वासाने युती शासनाची प्रचंड बहुमताने निवड केली. सुमारे सहा महिन्याचा कालावधी उलटून गेला. या कालावधीत मागील शासनाने आश्वासित केलेल्या मागण्यासंदर्भात ठोस निर्णय घेऊन सकारात्मक कार्यवाही होऊ शकली नाही, हे वास्तव आहे. आपली भेट घेऊन चर्चा करण्यास्तव वेळ मिळावा यासाठी विनंतीपत्र सादर करण्यात आले, परंतु त्या संदर्भात अद्याप कोणतीही दखल घेतली गेली नाही. मागील माननीय नामदार एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शासनाने जुनी पेन्शन, शिक्षण विभाग, आरोग्य विभाग व इतर आर्थिक व सेवा विषयक प्रश्नांबाबत जी आश्वासने दिली त्याबाबत कोणतीही सकारात्मक प्रागतिक कारवाई झाल्याचे दिसत नाही. सोबत आपल्या माहितीसाठी वीस मागण्यांची सनद सादर करीत आहोत. प्रलंबित मागण्यांबाबत नाराजी व्यक्त करण्यासाठी राज्यातील सर्व स सरकारी कर्मचारी शिक्षक आज बुधवार दिनांक नऊ जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निदर्शने करीत आहेत. आज देशातील अकरा कामगार संघटना सुद्धा सांप्रत केंद्र शासनाच्या कर्मचारी विरोधी धोरणाला विरोध करण्यासाठी देशव्यापी संप करीत आहेत. या संपास आमच्या आजच्या आंदोलनाद्वारे जाहीर पाठिंबा देऊन भविष्यातील संभाव्य तीव्र लढ्याविषयी साठी सिद्ध होत आहोत. या निवेदनाची दखल घेऊन संघटनेसह चर्चा करून ठोस निर्णय घेण्यासाठी वेळ व तारीख द्यावी अशी विनंती आणि आणि विनंती बेदखल झाल्यास कर्मचारी शिक्षकांच्या दबावामुळे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र राज्यात कर्मचारी शिक्षकांचे आंदोलन आणि संप हे अटळ ठरेल.
या देशव्यापी संपामध्ये आपण सहभागी आहे, काय प्रमुख मागणी आहे?
अखिल भारतीय कर्मचारी महासंघ आणि अखिल भारतीय स्तरावरील सर्व कामगार संघटना यांच्या वतीने आज देशभर आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनामध्ये देशातील अकरा कामगार संघटना, केंद्र सरकारची सर्व कार्यालय आणि राज्य सरकारची सर्व कार्यालयांचे कर्मचारी सहभागी झालेले. प्रामुख्याने आमची मागणी आहे की सरकारी कर्मचारी आणि कामगार यांची चळवळ मोडीत काढण्याचं सरकारचं जे धोरण आहे त्याविरुद्धचा हा आंदोलन आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू करण्यात आली, परंतु अद्यापर्यंत त्याची अधिसूचना जारी केलेली नाही, त्यामुळे आजचं हे आंदोलन आहे. त्यासोबतच केंद्रीय कामगार संघटनांच्या विविध कायद्याच्या माध्यमातून ही चळवळ संपवण्याचं काम सरकारच्या वतीने करण्यात येत आहे, त्यासाठी हे आंदोलन आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची अनेक पदं रिक्त आहे, ही पदं तातडीने भरण्यात यावी अशी आमची आग्रही मागणी आहे. त्यासोबतच सरकारी कर्मचाऱ्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, ज्यामध्ये अनुकंपा आहे, खाजगीकरण आहे आणि रिक्त पदे आहे, हे भरण्यात यावे यासाठी हे आंदोलन आहे. या आंदोलनानंतर सुद्धा सरकारने याची दखल घेतली नाही तर सप्टेंबर महिन्यात पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल. ज्या पद्धतीने सात दिवसाचा बेमुदत संप सरकारी कर्मचाऱ्यांनी केला होता आणि राज्य शासनाच्या आश्वासनानंतर तो संप स्थगित करण्यात आलेला आहे, तो संप कायम करण्याचा सप्टेंबरमध्ये आमचा मनोदय आहे आणि सरकारी कर्मचाऱ्यांचा हा असंतोष दूर करण्यासाठी सरकारने योग्य ते पावले उचलावी अशी अपेक्षा या निदर्शनाच्या माध्यमातून आहे. खाजगीकरणाच्या माध्यमातून भरती करण्यात येत आहे. आमची प्रमुख मागणी आहे की सरळ सेवा भरतीने सरकारी कर्मचाऱ्यांची भरती करण्यात यावी. ज्या पद्धतीने सरकारी कर्मचाऱ्यांनी या देशाच्या विकासामध्ये हातभार लावलेला आहे तो दुर्लक्षित करता येणार नाही. केवळ सरकारी कर्मचारी काम कमी करतात असं म्हणून खाजगीकरण करण्या यासाठी आमचा विरोध आहे.
आणि शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांचा जो पदभार असतो त्याच्या व्यतिरिक्त इतर कामे बी शासन सध्या करायला लावत आहे.
अर्थातच पदरिक्त असल्यामुळे ती कामं करावं लागतात आणि या संदर्भात सरकारी कर्मचाऱ्यांनी कुठली तक्रार केलेली नाही.
पद पद रिक्त असल्यामुळं कामाचं स्वरूप वाढलं.
जनतेची कामं व्हावी यासाठी एक एक कर्मचारी चार चार पदभार सांभाळतो, तरी पण सरकारचं म्हणणं आहे की सरकारी कर्मचारी काम करत नाही. जर चाळीस टक्के जागा रिक्त असताना सरकारीचं काम योग्यरित्या चालू आहे तर सरकारी कर्मचारी काम कमी करतात या गोष्टीला अर्थ नाही. आणि म्हणून आमची सरळ मागणी आहे की सरकारी कर्मचाऱ्यांची पाच लाख जी रिक्त पद आहे ती भरण्यात यावी, सरळ सेवा भरतीने भरण्यात यावी आणि निश्चितच सरकारी कर्मचाऱ्यांची रिक्त पदे जर भरली तर प्रशासन योग्यरित्या चालू शकेल.
एक मिनिट रवी भाऊ.
मी गणेश धनवई, जिल्हा अध्यक्ष, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ, छत्रपती संभाजीनगर. आज पूर्ण देशामध्ये जवळपास पंचवीस कोटी कर्मचारी आजच्या या संपामध्ये सहभागी झालेले आहेत. त्याच्यामध्ये आमची संघटना सुद्धा सहभागी आहे. त्याच्यामध्ये राज्य मध्यवर्ती संघटना असेल, आमची जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ असेल आणि विविध आमच्या ज्या संलग्न संघटना आहेत त्या सर्व सहभागी झालेल्या आहेत. आमची एकच मागणी आहे की जे मागे पेन्शनचं अध्यादेश होता तो निघाला पाहिजे, त्यासाठी आजची प- प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे इतर सातवा आठवा वेतन आयोग असेल, कर्मचाऱ्याच्या जो आता नवीन अध्यादेश हे निघतंय त्याला विरोध म्हणून आम्ही आजचं आंदोलन करत आहोत. जो पेन्शनचा आम्हाला.